बसून बघा ना एकदा.
त्याच्यात बसव
जास्त होते
दोन्ही पण खाली वर.
आणि काप तेवढा बसवते फिट कर दोन्ही पॅक करते सोल्युशन
का चार्जिंग वर
कर कर
चार्जिंग वरच आहे ना?
दाब ना व्हायला समज होतंय पण वेळ जाणार आहे पाहुणं डबल पॉईंट काढायचा आहे ह्याला
किती वेळ लागणार
ह्याला साधारण दोन वाजते
तुम्ही तीन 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 वाजता ये तुम्ही जाऊ
होलं ही मारायच्यात ना तुम्हाला सगळे अजून.
क्लिअरच होते आमचं.
होलं नाही ही नीटच पाडावं लागतं पहिलं होल.
हा.
आणि परत दुसरं काय एका फुटाव दिलं असतं काढून पण ते म्हणलं अगोदर वर नाही आम्हाला मग आम्ही उशिरा आलो घरनं
हा.
इथं आल्या हो म्हणला नाही डबल पॉईंट काढाय
कोण राहणार
हम्म. फिट कर किती
कशाला ये करता
हम्म.
यायला जायला मग तुम्हाला बसावं लागेल तिथं.
काय करणार विलाज नाही ती मालक तर आम्हाला मुतू सुद्धा देणार सकाळी मला तिथे जम नाही का मेवना त्याचा
तुम्ही कुठून आलाय
त्याचा मेवना कोणचं? हिथं आहे ती होय.
हम्म.
हम्म, तुकड्याला लाव त्यांचं बस हो हम्म.
आता गेलतो
झोपतंय पण
नंतर लाव सोल्युशन महाग चालून थोडं जाव थोडं.
तिथं हे करण बस आर उलट करतोय तू लय
यायचं पाहून उद्या गेलं तर संशय राहतो का
शिकवायच्यात हो आपण ह्याच्यात आयुष्य चाललंय आपलं शिकवायच्यात नवीन
हळूहळू होतंय सगळं एकदम नाही होत.
ना आपण काय करायचं सांगायचे काम सांगा चल
इतकं झालं थोडं तिकडे दाब.
पायपा कसा
पाय फिरतोय ना अजून.
बसता बसता जोडा जोडा तुम्ही जोडा
पायपाला कुठे हे आता?
तुम्हाला काय दहा मिनिटात हे काढून दिले होलं पाडायला पण अं, ते कट करून त्याच्यात टेकअप खवायचं आहे त्यामुळे वेळ जाणार आहे दुसरं
आम्ही मदत करतो चला. अहो येणं जाणं का सुखाचं
प्लेनला प्लेन आहे तर टेकअप आहे लबरा आहे त्या.
काय सुद्धा नाही
ह्याला ती ही टाकायच्यात का ती पाईप आणल्याला?
कोणचं ठीक आहे हे बंडेल दाब
शीतनं खाली वर. होय.
दाब
नाही ती टाकायची पाहुणं ती टाकायची खाली.
हम्म.
ती टाकायचं ना.
पाईप जरा इकडे
तीच म्हणतोय मग.
नजर.